मोहोळ तालुक्यातील हिंगणी निपाणी येथे जगदंबा यात्रा मोठ्या उत्साहात सुरू आहे. जगदंबा यात्रेनिमित्त या ठिकाणी भव्य असं कुस्ती स्पर्धेचं आयोजन गायकवाड कुटुंबातर्फे करण्यात येत आहे. स्वर्गीय बाळासाहेब शिंदे यांच्या स्मरणात मागील पंचवीस वर्षापासून या ठिकाणी भव्य कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. गायकवाड बंधू यांनी ही परंपरा आज तगायत सुरू ठेवली आहे. या कुस्ती स्पर्धेमध्ये जिल्हा परिसरातील अनेक नामांकित मल्ल सहभागी होतात.
शाबास, बचाव करतोय. हा सोडवा कुस्ती ती चव्हाण, कुस्ती चांगली आहे ती सोडवा. सोड रे रोहन, सोड रोहन, कुस्ती सोडती. हा बाहेरचे बोल नका दाब म्हणून, त्याच्या त्याचा अवसान कमी पडायला लागला, आपण दाब म्हणून काय उपयोग आहे? स्मशानभूमीपर्यंत सर्वजण जातात, पुढचा प्रवास जे करावा लागतो. दाब म्हणायला सोपं आहे, बरेच जण डाव सो सांगत नाही ते. घाल हात, कुठं हात घालायचं काय करायचं, घाल हात आणि घाल हात. अहो काय करावं सांगायला लागते, धाक लाव, मुलतानी लाव, धोबी लाव, आतले ताण टाक, डंकी लाव, निकाल लाव, सांगावं लागतं डावाची नाव, नाहीतर घाल हात आणि दाब. काय दाब म्हणते कोणास ठाऊक, हात घालून. शाबास.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.